रेकी लेवल 3 झाल्यानंतर रेकी चिन्हांची जादू तर व्हायलाच लागते. पारंपरिक महत्त्वाची चिन्ह आहेत. फक्त ह्या 3 चिन्हांमध्ये मी सांगितलेलं आहे की 3 चिन्हांपैकी एकच चिन्ह वापरायचं. आणि जेव्हा तुम्ही रेकी घेत असता, रेकी घेत असताना तुम्ही एखाद्या चक्रावर तुम्हाला वाटतंय की इथे ऊर्जा जास्त जातीये, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं, तिथे झोनार काढू शकता किंवा हार्त काढू शकता. म्हणजे प्रेमाने. आता समजा तुमचा एखादा पाय दुखत असेल, त्या दिवशी वर्कआउट तुमचं जास्त झालेलं आहे, तर तुम्हाला असं वाटतं की बाप मी गुडघ्याला जेव्हा रेकी देते तर खूप रेकी घेते, तर त्यावेळेस तुम्ही तिथे झोनार काढू शकता. म्हणजे तिथे छान तुम्हाला तिथे जाणवेल की भरपूर रेकी घेते. किंवा मग हार्त काढा तुम्ही तिथे. असं करत तुम्ही रेकी घेऊ शकता. आणि तुझा प्रश्न काय विचारलास तू अनुराधा की?
हो. की जसं आता लेवल 3 झाली तर काय काय येणं अपेक्षित आहे आपल्याला?
राईट, आता तुला ध्यान घेता आलं पाहिजे.
लेवल 3. हां.
त्यासाठी काय करायचं की लिहून काढायचं आता गायडेड मेडिटेशन, किंवा मी जसे तुमचं ध्यान घेते, कारण ही आता तुमची प्रोसेस आहे पुढे जाण्याची. मास्टर तुम्हाला व्हायचं आहे रेकीचं. ॲक्च्युली जी आपली उसुई सिस्टीम आहे त्याच्यामध्ये मी अजून बऱ्याच ठिकाणी वाचलं तर त्याच्यात दिलेलं आहे की तुमच्या ही लेवलच तुमची ॲज ए मास्टर आहे. जी रेकी लेवल 3 झालेला आहे तुम्ही, it's not a pre master, it's a master. आणि जी चौथी तुम्ही शिकता that will be your grand master असं सांगितलं आहे. आता हे काही ठिकाणी आहे उसुई सिस्टीममध्येच, पण मला जे वासंतीताईंनी सांगितलं त्याच्याप्रमाणे मी तुमचं घेते आहे. वासंतीताई काय म्हणायच्या की तुम्ही रेकी मास्टर झाल्यानंतर तुमच्याकडनं जेव्हा 50 अट्युनमेंट्स होतील किंवा एक मास्टर तुम्ही अजून करता, अट्युनमेंट्स, भरपूर हिलिंग करायचे, हिलिंग जास्तीत जास्त म्हणजे दुसऱ्यांना रेकी देणं, तेव्हा तुम्ही ग्रँड मास्टर होता. म्हणजे तुमचा एक्सपिरियन्सच तुम्हाला काय बनवतो, ग्रँड मास्टर. आणि त्यावेळेस काय होतं, तुमचा मास्टर तुम्हाला परत एक अट्युनमेंट देतो. After that you will become a grand master. तर याच्यामध्ये अपेक्षित आहे की तुम्ही जास्तीत जास्त हिलिंग करा, तुमच्या स्वतःला भरपूर रेकी घ्या, सातत्याने रेकी प्रॅक्टिस करा, घरातल्यांना रेकी द्या. आणि प्रॅक्टिसच, मला असं वाटतं मेनली प्रॅक्टिसच पाहिजे. आणि मेडिटेशन तुम्हाला जेव्हा घ्यायचं असेल तुम्ही सांगा, you can take meditation, म्हणजे मेडिटेशन घेऊ शकता, तुमचा एक वेगळा कॉन्फिडन्स येतो छान. आणि मे बी तुम्ही जास्त इन्फॉर्मेशन काढून तुम्हाला जास्त छान इन्फॉर्मेशन माझ्यापेक्षा सांगता येऊ शकते. मी जरी तुम्हाला सांगत असले तर मी काय रेफरन्स घेते, गुगलचाच किंवा यूट्यूबचं काहीतरी चांगल्या व्हिडिओ बघून.
तर मला असं वाटतं बेस्ट मीडिया आहे गुगल झालं, यूट्यूब झालं, की त्याच्यातनं तुम्हाला भरपूर नॉलेज मिळतं. तर असं एक्झॅक्टली असं काही नाही की तुम्ही पुस्तक वाचूनच सगळं मिळतं. मला असं वाटतं यूट्यूब चांगलं माध्यम आहे की तुम्हाला छान त्याच्यातनं अजून इन्फॉर्मेशन मिळू शकते आणि तुमच्यासाठी मी जसं टाकतीच आहे. आणि रेकी लेवल 3च्या सिम्बॉलची जादू असून अशी व्हायला लागते, आंतरिक ऊर्जा तर वाढतेच तुमची, पण त्याचबरोबर मेडिसिन फ्री तुम्ही जास्त व्हायला लागता. म्हणजे ऑलरेडी रेकी लेवल 1पासून तुम्ही जर सातत्याने ध्यान करत असाल तर तुम्हाला मेडिकल लागतच नाही. आणि रेकी लेवल 3 झाल्यानंतर त्या चिन्हांची जी जादू होते तर ती अजून तुमची ऊर्जा वाढते आणि तुमचं आपोआप आत्मविश्वास वाढतो. तुम्हाला गरजच पडत नाही कुठली औषधं घेण्याची. तेव्हा समजायचं की मी माझी छान दीक्षा झालेली प्री मास्टरची आणि एक कॉन्फिडन्स लेवल की नाही मी छान करू शकते सगळं. हे रेकी लेवल 3ची साधना आहे की तुम्ही मेडिटेशन लिहा, आता लिहून घ्या. डायरेक्ट सांगायचं की ताई आम्ही उद्या घेऊ का, मग घ्या तुम्ही बिंदास. तर आता रेकी लेवल 3मध्ये मी आता सगळ्यांना सांगते की तुम्ही आता आधी मेडिटेशन घ्या आणि मग तुम्ही पुढची मास्टरची दीक्षा घ्या, म्हणजे तुम्हाला एक वेगळा कॉन्फिडन्स येईल. कुठल्याही एका चक्रावर घेऊ शकता, लमवर घेऊ शकता, वम रम कुठलंही, किंवा सातही चक्रांवर घेऊ शकता तुम्ही. जसे माझे आहेत व्हिडिओ, तो व्हिडिओ बघून तुम्ही घेऊ शकता आणि त्यावेळेस तुम्हाला पाहिजे तर तुम्ही व्हिडिओ ऑफ ठेवू शकता. <clears throat> याच्यात काही अजून विचारायचं आहे का? अजून एक्सपेक्टेड असं काही नाही आहे. रेकी लेवल 3 नंतर एक्सपेक्टेड हेच आहे की तुम्हाला स्कॅनिंगही करता करता यायला लागतं रेकी लेवल 3ची दीक्षा झाल्यानंतर. मग स्कॅनिंग म्हणजे काय, जसं तुम्ही स्वतःचं स्कॅनिंग करू शकता, वरपासून खालपर्यंत सावकाश हात घ्यायचा आहे, ऑफकोर्स रेकीची प्रार्थना म्हणून रेकीचे चिन्ह काढून, आणि जेव्हा तुम्ही हात तुमच्या शरीरावरनं घेता तेव्हा तुम्हाला लक्षात येतं की एखाद्या चक्राला जास्त ऊर्जा घेते, एखाद्या चक्राला कमी घेते. किंवा तुम्ही असे बसलेले आहात आणि तुमचे दोन हात तुम्ही असे ठेवले, तुम्ही रेकीची प्रार्थना केली तर तुम्हाला जाणवेल की अरे इकडनं अशी ऊर्जा इथे होतीये, बरोबर डोक्याला जातीये मध्ये. किंवा पाय लांबवून समोर बसा आणि मग अशी रेकी द्या, तुमच्याबरोबर तुम्हाला तळपायाला फिलिंग येतील, तिथे व्हायब्रेशन्स येतील. तर हा एक्सपिरियन्स घ्या नक्की रेकी लेवल 3 जे झालेले आहेत त्यांनी, की असा असा हात ठेवायचा रेकीची प्रार्थना म्हणून आणि डोळे बंद करून तुमच्या तळपायाला बघण्याचा प्रयत्न करा आणि मग रेकी द्या. तर खूप छान रेकी शक्ती तिथे काम करते.
तर रेकी आपले जे पारंपरिक चिन्ह आहेत त्यांची खूप जादू आहे, जी जादू मला लक्षात येते. आता आज सकाळचीच तुम्हाला गोष्ट, म्हणजे मला असं वाटतं सांगायला काही हरकत नाही तुम्हाला. आज मी मॉर्निंग वॉकला गेले होते. मॉर्निंग वॉक सहसा मी योगासनं करून मग मी मॉर्निंग वॉकला जाते आणि मी आले आणि मी आमच्या इकडेच शंकर छान देऊळ आहे शंकर महाराजांचं, मी तिकडे गेले होते. शंकर देवांच्या देवळात वगैरे गेले, तिथे जल अर्पण करून मी निघतच होते की तेवढ्यात मला फोन आला मुलाचा की आई तू कुठे आहेस म्हणून. तर म्हटलं अरे मी निघालीच आहे, एक 5-10 मिनिटात पोहोचतो. तो म्हटला आई तू लवकर ये, कारण तू रेकी इन्क्वायरीसाठी घरी कोणीतरी आलेले. तर आमच्या सोसायटीतल्या इन जनरल बघून त्या चौकशीला येत असतात, मला माहिती आहे. येतात आणि मग ज्याला वाटलं ते शिकतात, नाही तर मग ते महिनोन महिने इन्क्वायरी करत राहतात. तर मी म्हटलं असं कोणीतरी आलं असेल, पण तरी मी थोडीशी फास्ट आले आणि मी बघितलं तर एक व्यक्ती माझ्याकडे बसलेल्या होत्या. तर मला आमच्या सोसायटीतल्या नाही वाटल्या आणि मी त्यांच्याशी बोलले तर मला जाणवलं की त्यांनी गुगलवर, ते म्हणे आज मला सकाळी एकदम अचानक वाटलं की रेकी आणि ध्यान हे शोधावं. तर ते आमच्या इकडे एरियात राहणारे एक जण होते, ते व्यक्ती भेटायला आली आणि म्हणे तुमचं नाव एकदम आलं मला गुगलला. तर म्हणे मी त्या आमच्या इकडं जवळच्या ॲड्रेस तिथपर्यंत आले, पण योग कसे असतात, जसं मी काल टाकलं होतं आणि तो योग होता असं योगायोग आपण ज्याला म्हणतो. तर ते आमच्या सोसायटीत आले पुढे आणि आमच्या तसं थोडी ट्रिकी आमची सोसायटी, जे येऊन गेले त्याला माहिती आहे, थोडंसं थोडं असं गोल करून असं यावं लागतं जरा. तर त्यावेळेसच बरोबर माझी कामवाली त्यांना भेटली आणि ते ॲड्रेस शोधत होते. ती म्हणे मी तुम्हाला घरीच घेऊन जाते आणि ती घेऊन आली कामवाली आमची घरी त्यांना. आणि त्यांच्याशी बोलताना मला जाणवलं तर ते म्हटले की खूप वर्षांपासून ते ध्यान करतात, ध्यान साधनेमध्येच आहेत ते. आणि ते म्हटले ताई मला असं वाटलं की आता सेवा द्यावी आपल्याकडनं, जसं अनुराधा आत्ता तू म्हटली ना की याच्या पुढे अजून काय, तर ते म्हटले की मी ध्यान धारणा तर करतोय, पण रेकी म्हणजे काय आणि रेकीद्वारे सेवा द्यावी अशी माझी फार इच्छा आहे. की झालं आता छान मुलं आहेत, सगळं आहे, बायको आहे, सगळं आहे, पण काही लोक अशीही असतात की हाही विचार करतात की मला आता काय करायचंय, माझ्या लाईफमध्ये पुढे सेवा द्यायची. तर ती व्यक्ती आली, मला असं वाटलं आम्ही 10 मिनिटं बोलू, पण जवळपास आम्ही 1.5 तास बसलो बोलत. इतक्या वेळ ते माझ्याशी बोलत होते. ते म्हणे ताई तुम्हाला वेळ असेल तर मी बोलतो. आणि खूप छान म्हणजे सगळं अध्यात्म, ध्यान, धारणा सगळं त्याच्यावरच आम्ही बोलत होतो जवळपास 1.5 तास. असे आपले लेक्चर असतात दुपारचे, मी काही काही वेळेस तुम्हाला सांगते, पण ते आपले लांबच जातात लेक्चर. तर म्हणजे ती व्यक्ती ना कधी मी बघितलेलं, कधी ओळख नाही, काही नाही. तर जसं काल मांडले दादा आपल्या याच्यात अटॅच झाले, मनोज दादा, तसे आज ही व्यक्ती आणि तसे ते सिनियर, म्हणजे त्यांचं वय असेल साधारण 60च्या आसपास वगैरे.
आणि ते म्हणे, ताई तुम्हाला वेळ असेल तर मी तुमच्याशी बोलत बसतो. आणि त्यांना रेकी शिकायची आहे. तर ते म्हणे, ताई शिकायला मी येतो, पण मी जरा ट्रिपला चाललो आहे, तर मग मी थोड्या दिवसांनी तिकडनं येतो, कारण मला ही साधना मला पूर्ण करायची. म्हटलं तुम्ही 2 लेवल केल्या तरी चालणार आहे. तर ते म्हटले नाही नाही, पूर्णच करायचं तर पूर्ण करायचं, तर मी तुमच्याकडे पूर्ण शिकणार आहे, असं सांगून मला ते गेले. तर म्हणजे हे मला माहिती नाही, हे वासंती ताईंचे आशीर्वाद आहे, मिका ओसुईंचे आशीर्वाद आहे का शिवशक्तीचे आशीर्वाद आहे. पण अशा व्यक्ती आपल्या कॉन्टॅक्टमध्ये यायला लागतात की ज्या आपल्या वेल विशर आहेत किंवा ज्यांच्याशी आपली ट्युनिंग जमते. एखादी आपली नातेवाईक असते की वर्षानुवर्ष आपल्याला माहिती आहे की ती नातेवाईक आहे, पण तरी तिच्याशी आपण बोलू नाही शकत. म्हणजे थोड्या वेळ जरी असलं तर असं वाटतं आता हिच्याशी काय बोलणार. पण आता ही तर अनोळखी व्यक्ती आणि येऊन बसली आणि तरी आम्ही जवळपास 1.5 तास गप्पा मारल्या. तर मला असं वाटतं की वैश्विक शक्तीद्वारे असे व्हायला लागतात गोष्टी की आपण चांगल्या व्यक्तींच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो आणि तेही खूप दत्तगुरूंचं करणार आहे. तर म्हटलं अरे काहीतरी असतं, जसं आपला दत्तगुरूंचा ग्रुप आहे त्याच्यामध्ये जवळपास 72-73 आहे आता, रुपाली आहे त्याच्यात, ऋतुजा आहे. तर असे बरेच लोक आता कनेक्ट होत आहेत आणि ते म्हणतात की जरी आमचं पारायण नाही झालं तरी आम्हाला त्यातनं आशीर्वाद मिळत आहे, म्हणजे त्या ग्रुपमधनं. तर असे हे मला असं वाटतंय की ते म्हणे ते स्वतः खूप भक्त दत्तगुरू महाराजांचे. तर ते म्हणे मला असं वाटलं की बहुधा आज्ञा झाली मला आणि म्हणून मी तुमच्याकडे आलो. तर अशा काही गोष्टी घडायला लागतात ज्या आपल्याला अनपेक्षित आहेत आपल्या लाईफमध्ये आणि खूप छान आपल्याला अनुभूती यायला लागते ह्या शक्तीची. तर नुसती लेवलच आपण नाही शिकत, पुढच्या लेवल किंवा चिन्ह. तर मला असं वाटतंय की जास्तीत जास्त आपण आशीर्वाद कमवायला लागतो, नुसत्या लेवल करून नाही, तर त्या चिन्हांद्वारे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात. तर असा हा सुंदर आशीर्वाद आहे रेकी म्हणजे, आणि त्या चिन्हांची जादू. तर नक्की माझ्यापेक्षा तुम्ही तुमचं डीप नॉलेज वाढवा. एखाद्या बीजमंत्रावर तुम्ही सातत्याने ध्यान करा. जसं मागच्या आठवड्यात आपण केलं होतं, खूप सेहेकी काढलं होतं आपण, सेहेकी करून आपण स्टॉप होत होतो. तर त्यावेळेस मला जाणवलं की अरे खूप छान संतुलन होतंय प्रत्येक गोष्टीमध्ये. तर तुम्हालाही तो अनुभव आला असेल की सेहेकी काढल्यानंतर काय होतंय. तर असं तुम्ही एक चिन्ह घेऊन काम करू शकता. तुम्हाला जर बॅकलॉगचा काही त्रास होत असेल तर तुम्ही झोनार काढा आणि मग रेकी द्या, तर त्यावेळेस ते ब्लॉकेजेस निघून जाण्यासाठी मदत होते.
कोणाला अजून काही विचारायचं आहे का?
ताई, तेच तुम्ही म्हणता की सकाळी उठून आपल्या हातांवर सिम्बॉल्स वगैरे काढायचे आणि समोर असं बाकीचे सिम्बॉल्स काढायचे, पण त्यांना कधी कधी लक्षातच राहत नाही, नंतर लक्षात येतं. तर मग त्याच्यासाठी काय करायचं?
नाही, आता तर सगळ्यांनी सवय लावायची. झोपेतनं उठला की स्वर चेक करायचं, त्या दिवसाचे आभार मानायचे, नमस्कार करायचा. आपल्या आजूबाजूला काय असेल सगळं, भले नवरा बाजूला कोणी नमस्कार करा आधी, आणि be grateful to each and everything. मग स्वर चेक करा, कुठला स्वर सुरू आहे, सूर्यस्वर सुरू आहे, लगेच उजवा पाय टाका, डावा पाय टाका, जर तंद्र स्वर असेल तर. आणि पाय टाकण्या अगोदर म्हणायचं तर हात. मी तर म्हणते की आपल्याला पूर्वजांनी आपल्या खूप छान सांगितलंय की लगेचच मंत्र म्हणायचा हात बघून. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. जरी हा पूर्ण श्लोक म्हणायला वेळ, आपण काही काही वेळेस वेळ होतो म्हणून ताडकन उठतो आणि चालायला लागतो, तर त्यावेळेस फक्त मनातल्या मनात तुम्ही आभार माना की खूप आभार माझ्या हाताचे. तेव्हाही नाही लक्षात राहिलं, मग तुम्ही ओट्याजवळ जाता, तिथे त्या ओट्याचे आभार मानायचे, अग्नितत्वाचे आभार मानायचे. तो जर अग्नी पेटला नाही व्यवस्थित तिथे गॅस आपला, बघा एक दिवस जरी आपला गॅस नसेल तर आपण किती अस्वस्थ होतो, हो की नाही? तर म्हणून अग्नितत्वाचे नेहमी आभार मानायचे, सूर्यनारायणांचे आभार मानायचे. आणि तू जसं म्हटली की लक्षात राहत नाही एखाद्या वेळेस, तर जेव्हा तुला लक्षात येईल तेव्हा तू चिन्ह काढ. आज्ञाचक्रातनं तुम्ही चिन्ह काढू शकता. इथनं कल्पनेतनं तुम्ही बघा, चोकुरे, लंब बीजाक्षर, त्या त्या बीजाक्षर. मग तुम्ही कल्पनेमधनं बघा की हॉन्शा झाशोनेने, हॉन्शा झाशोने. मग सेहेकी बघा. हे आज्ञाचक्रात तुम्ही पटापट कल्पनेतनं घेऊन येऊ शकता. तर ह्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्या कोणाकोणाला नुसतं आज्ञाचक्रातनं चिन्ह काढल्यामुळे भरभरून ऊर्जा जाणवते हातात, कोणाकोणाला असं हाताने काढून मग ऊर्जा जाणवते. तर प्रत्येकाचं वेगळं आहे. मला असं वाटतं चक्र जेवढे शुद्ध व्हायला लागतात तशी प्रत्येकाची वेगळी पद्धत आहे. जसं आज मी सकाळी उठून मी फक्त माझ्या मलाच रेकी घेतली. तर मी माझी रेकी घेत होते तेव्हा मी म्हणजे झोपेतच घेतली पूर्ण रेकी, पण मला जाणवलं म्हणजे रेकी घेऊन झाल्यानंतर मी उठून बसले छान. काही काही वेळेस असं होतं की रेकी घेत घेत आपण झोपून जातो आणि काही काही वेळेस आपण रेकी घेतल्यावर उठून बसतो, कारण त्या चक्रांना जागृती मिळते. आणि काही काही वेळेस आपले चक्र रिलॅक्स होतात म्हणून आपण झोपूनही जातो. तर हे दोन्ही पद्धती आहेत. मला उलट असे तुम्ही प्रश्न विचारता तर मलाही बरं वाटतं. अजून काही प्रश्न असले तर नक्की विचारा तुम्ही.
काही प्रश्न नसतील तर आपला सेशन आत्ता इथे थांबूया आपण. Thank you so much to everyone and have a great and blessed day to all of you.
ताई.